नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण पाहणार आहोत Sentenceformation, tenses, वाक्यरचना, काळ. आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बेल आयकॉनवर क्लिक करून नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवा सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर. इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या वाक्यांचा परिचय झालेला आहे. त्या वाक्याची रचना कशी आहे व ते वाक्य रचनेनुसार कोणत्या काळातील आहे हे विद्यार्थ्यांना ओळखता आले पाहिजे. यासाठी काळ कोणते आहेत व त्या त्या काळानुसार वाक्याची रचना कशी होते याची माहिती आपण पाहूयात. मुख्यतः काळाचे तीन प्रकार आहेत. present tense वर्तमान काळ, past tense भूतकाळ, future tense भविष्यकाळ. काळाचा पहिला प्रकार present tense वर्तमान काळ. जेव्हा वाक्यातून क्रिया वर्तमान काळात घडत आहे असे सूचित होते तेव्हा ते वाक्य प्रेझेंट टेन्समधील असते. उदाहरणार्थ, We sung a song. आम्ही गाणे गातो. We are singing a song. आम्ही गाणे गात आहोत. We have sung a song. आम्ही गाणे गायले आहे. वरील सर्व क्रिया वर्तमान काळातील आहेत. काळाचा दुसरा प्रकार past tense भूतकाळ. जेव्हा एखादी क्रिया होऊन गेली आहे हे दर्शविण्यासाठी past tense वापरतात. उदाहरणार्थ, Sachin played. Sachin खेळला. Sachin was playing. Sachin खेळत होता. Sachin had played. Sachin खेळला होता. वरील सर्व क्रिया भूतकाळातील आहेत.
काळाचा तिसरा प्रकार future tense, भविष्यकाळ. जेव्हा एखादी क्रिया पुढे घडणार असते तेव्हा ती फ्युचर टेन्समधील असते. उदाहरणार्थ, Ramesh will open the book. Ramesh पुस्तक उघडेल. Ramesh will be opening the book. Ramesh पुस्तक उघडत असेल. Ramesh shall have opened the book. रमेशने पुस्तक उघडलेले असेल. वरील सर्व क्रिया भविष्यकाळातील आहेत. अशा प्रकारे काळाचे मुख्य तीन भाग आपण पाहिले.
Please subscribe my channel and press bell icon.